हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार आणि आज आलेला आहे श्रावणातला शेवटचा सोमवार. श्रावणातील शेवटच्या सोमवारी महादेवांच्या विधिवत पूजनासह घरामध्ये काही प्रभावी असे उपाय करावेत. तर पहा, श्रावणातील प्रत्येक सोमवाराचं महत्त्व हे वेगवेगळं असतं आणि वाहिली जाणारी शिवामूठ ही सुद्धा वेगळी असते आणि त्यामुळे आपल्याला महादेवांचे विधिवत पूजन करून महादेवांची शिवामूठ जी असणार आहे तर ती अर्पण करायची आहे आणि शिवाय एकवीस जवाचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय देखील करायचा आहे आणि पाच बेलपानांचा देखील एक उपाय अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. तर या दोन्ही उपायाविषयीची माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, श्रावणातील शेवटच्या सोमवारी आपल्याला महादेवांची सकाळी किंवा प्रदोषकाळी विधिवत पूजन करायचं आहे आणि अजूनही तुम्ही रुद्राभिषेक केलेला नसेल तर तुम्ही रुद्राभिषेक आज करू शकता. शक्यतो रुद्राभिषेक ब्रह्ममुहूर्तापासून ते सकाळी साडे दहाच्या आत करावा, पण तेव्हा तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी म्हणजेच प्रदोषासमयी हा रुद्राभिषेक करू शकता. रुद्राभिषेक करणं शक्य नसेल तर महादेवांचं जसं तुम्ही प्रत्येक सोमवारी पूजन करता, ज्यामध्ये महादेवांवरती पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे आणि पूजा कशी करावी यावरचा डिटेल व्हिडिओ सुद्धा मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला महादेवांचं घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने पूजन करायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये काही उपाय देखील या दिवशी करावेत. तर या श्रावणामध्ये यंदा चार सोमवार आलेले आहेत आणि प्रत्येक श्रावण सोमवाराची शिवामुठी वेगवेगळी असते. तर आजची शिवामुठ असणार आहे जवाची. तर पहा, जवस आणि जवा मध्ये खूप फरक आहे. तर बघा, पुढे मी शेअर करणारच आहे की जव म्हणजे काय असतात आणि जवस म्हणजे काय असतात. तर तुम्हाला शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करायची आहे, पण त्यासोबतच एकवीस जवाचा एक अतिशय प्रभावी उपाय सुद्धा तुम्हाला आज करायचा आहे. तर पहा, हा उपाय का करायचा आहे, कारण काही विशिष्ट तिथींवरती जे दैवी तत्व असतं तर ते सक्रिय झालेलं असतं आणि या दैवी तत्वाचा लाभ घेण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी असतात, संकट असतात, विघ्न असतात आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण कष्ट घेत असतो, मेहनत घेत असतो, पण बऱ्याचदा आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या असतात. आर्थिक समस्या असतील तर घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही आणि त्या कारणाने तो खर्च होत असतो.
तर मानसिक जर समस्या असतील तर घरातील एखादी व्यक्ती सतत चिडचिड करते, लहान मुलं असतील तर ते किरकिरेपणा करतात, मोठी मुलं असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, व्यवस्थितपणे खात पित नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, शारीरिक व्याधी असतील तर घरामध्ये आजारपण वाढलेली असतात आणि कितीही दवाखाना केला तरी त्यांचा आजार काही केल्या दूर होत नाही आणि आपण खूप खचले खचलेला असतो आणि त्यातून बाहेर कसा पडावं हे आपल्याला कळत नाही. आणि म्हणूनच हा जो श्रावण महिना आहे तर तो अत्यंत पवित्र महिना मानला जातो. श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपण काही ना काही महादेवांच्या सेवा उपासना केलेल्या असतात आणि या शेवटच्या श्रावण सोमवारी आपल्याला महादेवांची सेवा उपासना करायची आहे. शिवाय हा प्रभावी उपाय देखील आपल्याला करायचा आहे, कारण आता श्रावण हा संपणार आहे आणि त्यानंतर भाद्रपद महिन्याला सुरुवात होणार आहे. आणि पहा, चातुर्मासामध्ये तसंही संपूर्ण सृष्टीचा कारभार हा शिव परिवार परिवारावरती आलेला असतो आणि त्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला महादेवांची सेवा उपासना करायची आहे, त्यांची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. आणि आपल्या घरामध्ये कितीही नाही म्हटलं तरी नकारात्मकताही असतेच आणि कितीही देवदेव केलं तरी नकारात्मकता दूर होत नसेल, खूप खर्चिक सेवा करून किंवा कितीही वास्तूमध्ये बदल करूनही आपल्या घरामध्ये काही फरक जाणवत नसेल तर हे छोटे छोटे उपाय जर आपण विशिष्ट तिथींवरती केले तर नक्कीच आपल्याला आपल्या घरामध्ये फरक हा जाणवतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, आज श्रावणातला शेवटचा सोमवार आहे. श्रावणातील शेवटच्या सोमवारी महादेवांचं घरी आपल्याला पूजन करायचं आहे आणि शिवामूठ जी आहे तर ते आपल्याला अर्पण करायचे आहे. शिवामूठ अर्पण करत असताना ती नेहमी ओली करून अर्पण केली जाते, म्हणजेच तुम्हाला थोडंसं पाण्यानं ओलं करायचं आहे ते धान्य आणि तीन वेळेला महादेवांच्या पिंडीवरती शिवामूठ अर्पण करायचे आहे. आता तुम्हाला घरी हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन केला तरी सुद्धा चालेल, अतिशय उत्तम राहील, कारण घरापेक्षा कितीतरी पटीने पावित्र्य आणि सकारात्मकता ही मंदिरामध्ये असते. पण मंदिरामध्ये जाणं सर्वांना शक्य नसेल तर शेवटच्या श्रावणी सोमवार आहे, खूप गर्दी असणार आहे आणि त्यामुळे घरी तुम्ही ही सेवा केली तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही पार्थिव शिवलिंगाचं पूजन करून त्यावरती हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर पहा, आजची जी शिवामूठ आहे तर ती जवाची आहे आणि खूप जण जवस आणि जवामध्ये कन्फ्यूज होतात. तर जव जे असतात तर ते गव्हामध्ये जी साळी असते तिला जव असं म्हटलं जातं. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणारच आहे पुढे कसे असतात, तर ते तुम्हाला एकवीस घ्यायचे आहेत आणि शिवामुठीसाठी जे आपण जव घेणार आहोत तसेच जव आपल्याला एकवीस हे काढून घ्यायचे आहेत. आता सुरुवातीला महादेवांचे विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. महादेवांच्या पूजेमध्ये आपल्याला अन्नपूर्णा देवीचाही आज पूजन करायचं आहे, कारण बघा आपण या दिवशी शिव शिवशक्तीचं पूजन करत असतो. तर हे पूजन झाल्यानंतर मग महादेवांना आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र एकशे आठ मिळाले तर उत्तम आणि शिव अष्टोत्तर नामावलीचं पठण करत तुम्हाला ती बेलपत्र अर्पण करायची आहेत. एकशे आठ बेलपान नाही मिळाली तर तुम्ही एक जरी बेलपान मिळालं आणि एकच बेलपानांवरती महादेवांवरती ठेवायचं आहे आणि शिवांचं एक नाव घ्यायचं आहे, परत ते उचलायचं आहे, परत दुसरं नाव घ्यायचं आहे, असं करत तुम्हाला एकशे आठ वेळेला एकच बेलपान हे महादेवांवरती अर्पण तुम्ही करू शकता. एकशे आठ बेलपानं जर तुम्हाला मिळाली तर ती तुम्ही अर्पण करायची आहेत आणि या बेलपानांव्यतिरिक्त तुम्हाला पाच बेलपानं जी आहेत तर ती याचा उपाय सुद्धा जो आहे तर तो करायचा आहे, त्यासाठी वेगळी तुम्हाला काढून ठेवायची आहेत.
तर बेलपान वगैरे अर्पण करून झाल्यानंतर पांढऱ्या रंगाची फुलं, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल मिळालं तर ते सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपली जी शिवामूठ जवाची आहे तर ती घ्यायची आहे आणि ती ओली करायची आहे पाण्याने आणि आपला अंगठा वर करून आपली शिवामूठ जी आहे तर ती भगवान शिवांवरती अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करत असताना शिवा शिवा महादेवा माझी मूठ शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरे दिरा जावा नावडतीच्या आवडती कररे देवा हा शिवामूठ मंत्र जो आहे तर तो आपल्याला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर शिवामूठ अर्पण करायचे आहे. शिवामूठ अर्पण केल्यानंतर आपल्याला एकवीस जव हातामध्ये घ्यायचे आहेत आणि एक एक जव आपल्याला एक एक मंत्र बोलत महादेवांवरती अर्पण करायचा आहे. तर हा कमलात्मक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र तुम्ही गुगलमध्ये सर्च करा तर तिथे बघून तुम्हाला पठण करायचं आहे आणि एक एक जव जो आहे तर तो तुम्हाला महादेवांवरती अर्पण करायचा आहे. तर यामुळे काय होईल की आर्थिक समस्या ज्याही काही आहेत तर त्या तुमच्या दूर होतील. मग याचा अर्थ तुम्हाला कुठून तरी पैसे मिळतील असं होणार नाही, पण काही ना काहीतरी मार्ग तुम्हाला सापडेल. जेही अडचण तुमच्या कार्यामध्ये किंवा तुमच्या मार्गामध्ये येत आहेत तर त्या अडथळे तुमच्या प्रगतीच्या मार्गामधले जे आहेत तर ते दूर होतील आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग जे आहेत तर ते तुमच्यासाठी खुले होतात. पैसा हा घरामध्ये टिकायला लागतो आणि घरातल्या समस्या हळूहळू दूर होतात आणि म्हणूनच एकवीस जवाचा उपाय आपल्याला आज करायचा आहे. आता एकवीस जव अर्पण केल्यानंतर आपण एकशे आठ बेलपानं जी आहेत तर ती महादेवांना अर्पण केलेली आहेत आणि त्यातली तुम्हाला पाच बेलपानं तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही वेगळी बेलपानं घ्यायची आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला घरातील किंवा जवळच असलेल्या महादेवांच्या मंदिरात जाऊन एक प्रभावी उपाय करायचा आहे. पाच बेलपानं नसतील तर एकच बेलपान घेतलं तरीही चालेल. तर पहा, पाच बेलपानं स्वच्छ घ्यायची आहेत, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली पानं घ्यायची नाहीत. एकच जर बेलपान मिळालं तर तेच तुम्हाला पाच वेळा अर्पण करता येईल. पण अर्पण करत असताना ते कसं अर्पण करायचं तर पहा, शिवगायत्री मंत्राचं पठण करत तुम्हाला एक एक बेलपान जे आहे तर ते महादेवांवरती अर्पण करायचं आहे. शिवगायत्री मंत्र, ज्याला रुद्र गायत्री मंत्र असं सुद्धा म्हणतात, तर ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात हा गायत्री रुद्र मंत्र आहे. तर ह्या मंत्राचं तुम्हाला पठण करत एक एक बेलपान अर्पण करत असताना पठण करायचं आहे. आणि त्यानंतर बघा, तुम्ही हा उपाय जर मंदिरात केला असेल तर तिथूनच तुम्हाला एक बेलपान सोबत घरी घेऊन यायचं आहे आणि तुमच्या मिस्टरांच्या किंवा तुमच्या पर्समध्ये हे बेलपान वर्षभरासाठी ठेवायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. मागच्या वर्षी मी हा उपाय केलेला आहे, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आता तुम्हाला पाच बेलपानं नाही मिळाली तर एकच बेलपान तुम्हाला शिवगायत्री मंत्राचं पठण करत महादेवांवरती अर्पण करायचं आहे. ते परत तुम्हाला उचलायचं आहे, परत शिवगायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि असं पाच वेळेला तुम्हाला करायचं आहे. एकवीस जवाचा आणि पाच बेलपत्राचा हा उपाय आज श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी तुम्ही नक्की करा, तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर चला, झालेली सेवा ही मी महादेवांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच माझ्या व्हिडिओचा एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.